आज श्रावण स्पेशल खपली गव्हाची खीर बनवूयात. इथं मी खीर बनवण्यासाठी दोन वाटी खपली गहू घेतलेत. हे पहा, हे गहू थोडेसे लांबट आणि लालसर असतात, याच्यापासूनच खीर बनवली जाते. तसेच खीर खायचीच आहे आणि खपली गहू नाहीच भेटले तर तुम्ही रोजच्या चपातीला जे गहू वापरता त्या गव्हापासूनही खीर बनवू शकता. जर तुम्हाला गव्हापासून खीर बनवायची असेल तर त्याची recipe आपल्या चॅनलवर अपलोड आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. आता हे गहू ताटात घेऊन याला थोडा थोडा पाण्याचा शिंतोडा देऊन गहू ओलसर करून घ्यायचा आणि नंतर असं उबदार कापड घेऊन याच्यात गहू ओतून तासभर असंच झाकून ठेवायचं. हे पहा, तासानंतर याची साल थोडी मऊ झाली आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून मिक्सर चालू बंद करत म्हणजेच पल्स मोडवर हलकंसं फिरवून घ्यायचं. हे पहा, एक लक्षात ठेवा, गव्हाची साल निघून फक्त नाकीच मोडली पाहिजेत, गव्हाचा तुकडा झाला नाही पाहिजे. हे पहा या प्रकारे. आता हे एका पसरट ताटात किंवा परातीत काढून गहू पाकडून घ्यायचा, म्हणजे गव्हाची निघालेली साल कोंडा पाकडून काढून टाकायचा. नंतर याच्यात पाणी ओतून तीन ते चार वेळा गव्हाला चोळून चोळून धुवून घ्यायचं, म्हणजे गव्हाला चिकटलेला कोंडा साल पाण्यावाटे निघून जातो. नंतर कुकरमध्ये गहू ओतून याच्यात मी दाखवल्याप्रमाणे गव्हाच्या वरती बोटाच्या ज्या दोन लाईन आहेत इतपतच पाणी ओतायचं. याच्यात अर्धा चमचा मीठ, पाव चमचा तेल घालून मीडियम फ्लेमवरती कुकरला पाच शिट्ट्या होऊन द्यायच्या. कुकर थंड झाल्यावर हे पहा, ऐंशी टक्के गहू शिजला आहे. आता मला इथं थोडं मोठं आणि पसरट भांड्यात करायचं आहे, म्हणून मी असं जाड बुडाचं मोठं पातेलं घेतलंय. तुम्ही याच्यानंतरची प्रोसेस कुकरमध्येच केली तरी चालेल, काही हरकत नाही. खीर खाली चिकटू नये म्हणून पातेल्यात थोडंसं तेल ओतलं आणि याच्यात शिजवलेला गहू ओतला. वरून अर्धा तांब्या म्हणजेच दोन वाटी इतपत गरम पाणी ओतायचं आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं. नंतर याच्यात दोन वाटी इतपत किसलेला गूळ किंवा तुमच्या गोडीनुसार गूळ घाला, भाजलेली खसखस. आता इथं मी बडीशोप भाजतानाच वेलची जायफळ घालून याची पूड बनवून घातली. नंतर सुंठ पावडर घालून चांगलं एकजीव करायचं आणि झाकण लावून खीर गुळामध्ये चांगली मऊसूद शिजवून घ्यायची आहे. हे पहा, मध्ये मध्ये झाकण उघडून चमच्याच्या साहाय्याने खीर घोटून घोटून हलवून मऊसूद शिजवून घ्या. नंतर गुळाचं पाणी आटून खीर मऊसूद शिजली आहे. आता तडका पॅनमध्ये चार चमचे तूप वितळून बदाम काजूचे तुकडे सोनेरी होईपर्यंत तळून खिरीत ओतलं. नंतर याच्यातच खोबऱ्याचे काप तुपात तळून खिरीत ओतून चांगलं एकजीव करून घेतलं. हे पहा, खूप छान अशी खपली गव्हाची मऊसूद खीर बनून तयार झाली. छान अशी खीर, त्याच्यासोबत भजी, खोबऱ्याची आमटी आणि दूध तूप. श्रावणामध्ये अशी खीर बनवून नक्की खाण्यास घ्या. आणि कुणाकुणाला खपली गव्हाची खीर आवडते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.